तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्लॉग बनवतोय. तर ब्लॉगचा असा विषय आहे की मी खूप दिवसांपासून घरी होतो, मग मला बोर होत होतं आणि आपल्या गाडीचं पण काम चालू आहे. म्हटलं मग चला आता सटाण्याला जाऊ आणि गाडीचं काम कुठेपर्यंत आलं ते पण बघू. तर आपल्याला गाडीचं करायचं आहे साऊंड आणि लाईट अपडेट. तर मग ब्लॉग बघत राहा आणि सपोर्ट करा. जय श्रीराम. तर मित्रांनो, गाडीचं काम चालू आहे इथं, तुम्ही बघू शकतात. थोडीफार आपण अपडेट केली आहे गाडी. आणि इथं मागे बघा तुम्ही, तर शर्पिनचा स्टँड बनवलेला आहे आपण. त्याच्यानंतर तुम्हाला अजून दाखवतो मी, इथं बाकीच्या पण गाड्या आहेत, राजकमल आहे, श्रीनाथ आहे आणि आपली गाडी आहे.
दोन तीन शब्द.
काय नाही, हे रामराज्य बँडची आता थोडं शार्पीचं अपडेटिंग चालू आहे आणि वायरिंग पण व्यवस्थित पद्धतीने आता करून देत आहोत.
हां, बरं, तुम्ही स्वतः करताय म्हणजे काही टेन्शन नाही आहे.
हां, आणि आपलं काय आहे, थोडं सावकाश होतं काम, पण जरा व्यवस्थित होतं.
बरं,
ओके, धन्यवाद.
चालेल मग. तरी टेन्शन मध्ये मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर चालू आहे आपल्या गाडीचं काम. कारागीरने थोडा ब्रेक घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी आता जंगलात आलेलो आहे आम्ही आणि आम्हाला खूप बोर होत आहे. पण मग काय करता येईल, इथं कोण नाही ना, मालक बी नाही, मॅनेजर बी नाही, ते बाहेर गेलेले आहेत आणि आम्ही राहिलो इथं. म्हणजे आम्हाला थांबायला लावलं होतं. म्हटलं घरी बोर होतं, इथं येतो, इथं पण बोर व्हायला लागून गेला. आता काहीतरी करावं लागेल, घरी जावं लागेल. तर बघत राहा.
आलेले आहेत.
सर आलेले आहेत, खरंच खूप 1.5 तास झाला त्यांना जाऊन, इथं आम्हाला बोर करत आणि ते आता आलेले आहेत. तुमचं सरचे स्वागत आहे. गायछाप ठेवून घेतली त्यांनी खतरनाक पद्धतीने.
आता जरा थोडंसं आता जेवण झालेलं आहे, थोडं एक 10-15 मिनटं थोडंसं रिलॅक्स व्हायला लागेल मला.
बर
मग त्यानुसार मग नंतर कामाला सुरुवात करेल.
बरं बरं, चालेल. तर फुल टाइम होता मित्रांनो. मग आपण स्टिंग घेऊन आलोय. दादा, 2-3 शब्द बोला स्टिंग बद्दल.
काही नाही, आम्हाला बोर होत होतं.
हा,
गाडीचं श्रीनाथ बी आली इकडं, श्रीनाथचं काम चालू आहे. तर आमची गाडी वायरिंगच बाकी होती, वायरिंग झाली आमची. तर आता ती का गाडीचं काम झालं का मग बंटी दादा इकडे ती काय आमची गाडीचं काम करतील.
खरं का?
काही नाही, आम्ही आता स्टिंग पेतो, मस्त शांत होतो. जय श्रीराम.
बरं चालेल. हे बघा मग, हे गाड्या बिड्या बघून घ्या तुम्ही. ही श्रीनाथची गाडी आहे, आपली गाडी मध्ये लावलेली आहे. आणि काही नाही, मग बेकार बोरू राहतो. मग आम्ही आता स्टिंग घेऊन आता आम्ही स्टिंग बिंग पेतस, थोडा थांबतस, बेकार कटाळावी लागेल शी. आता ते कोणी मालक बिलक कोणी होणार तर मग आम्ही घर निघी जातच नाही का. आमना मॅनेजर बी बाहेर फिरायला जायला शी. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा, सपोर्ट करा. धन्यवाद. हो, किती दिवस चालेल अजून?
हे उद्याच्या दिवस चालेल अजून.
बरं,
उद्या पूर्ण लाइटिंग वगैरे सर्व सेटअप करेल. पॅचेस भरावं लागणार आहेत मला दुसरे.
भरून द्या ना तुमच्याकडनं का?
हो, मी पॅचेस भरणार आहे माझ्या पद्धतीने आता.
पैसे नाही घेणार ना?
नाही, ते पैसे घेणार ना, फ्रीमध्ये कोणीच करत नाही ना आता सध्या.
<laughs> बरं, घेऊन टाका.
आणि पलबोर्ड भरावं लागणार आहे ना मला.
तुम्ही भरशाल मग तर टेन्शनच राहणार नाही अजून.
हां,
चला येऊ का मग मी?
हो, तुम्ही या आता.
मी कंटाळून गेलेलो आहे दिवसभर, कारण तुम्ही बी दुपारी 1 वाजता गेले, त्याच्यानंतर डायरेक्ट 4 वाजता आलेले.
6 वाजले, मला पण अजून एक दुसऱ्या गाडीचं काम चालू आहे, आता तिकडे जायचं आहे मला परत.
हो का?
तिथे माणसं लावून काम चालू आहे.
हे बा,
आता त्या माणसांनी काय काय काम केलं ते बघावं लागणार आहे.
बरं.
मागच्या 6 वाजले
भाऊ, तुम्हाला काही म्हणायचं आहे का? नाही.
त्यांच्या दोन माकड्या चुकल्या.
त्यांच्या पट्ट्या चिटकून गेलेल्या आहेत दिवसभर. बरं मग चला, तुम्ही कामं करा, आम्ही चालतोच आता.
हो यार.
बस होई गे, गर्दी कामाशी तस नाही का?
हो.
चला. तर मित्रांनो, आपण इथं आता ब्लॉगला एंड करू. तर ब्लॉग तर आपला झालेला आहे, खूप मस्ती केली, मजा केली. तर मग लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉग. जय श्रीराम.